महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघटनेच्या वतीनं आज एक दिवसाचे सामूहिक रजा आंदोलन करण्यात आलं. यामुळे कवठेमहांकाळ नगरपालिकेतले सर्व कर्मचारी आज एक दिवस सामूहिक रजेवर गेले होते. सर्व कर्मचारी यांचे समावेशन व्हावे, शंभर टक्के सहाय्य अनुदान मिळाले पाहिजे अशा विविध मागण्यांसाठी आज कवठेमहांकाळ नगरपंचायतीसमोर धरणे आंदोलन करण्यात आलं.
आमचे कर्मचारी हे कुत्र्याच्या जेवणासारखे जीवन जगत होते आणि आता ही परिस्थिती तीच आहे. शासनाने आम्हाला दिवस रात्र न बघता, सुट्ट्या रजा न बघता नुसतं राब राब राबवून घ्यायचं ठरवलेलं आहे. तीन ते चार हजार पगाराच्या तुटपुंज्या या पगारावर कोणाचा धड संसार चालत नाही, धड ती जगत पण नाही, धड मरत पण नाही. तर अशा शासनाला ताळ्यावर आणण्यासाठी आम्ही सर्व कर्मचारी या संघटनेला, आम्ही महाराष्ट्रामध्ये ही संघटना म्हणजे कार्यरत आहे, त्याला त्याच्या माध्यमातून आम्ही या शासनाला ताळ्यावर आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि आमच्या मागण्या या पदरात पाडून घेणारच. आणि ज्या पद्धतीनं आमच्या अध्यक्षांनी कार्यक्रम सांगितल्यावरचा आमचा प्रोटोकॉल आहे, त्या प्रोटोकॉलप्रमाणे आमचा हे कार्यक्रम चालू राहील आणि आमच्या मागण्या मान्य करू करायला भाग पडू असं आम्ही आता प्रयत्नात आहे.
यावेळी नगराध्यक्ष साधना कांबळे, गटनेते चंद्रशेखर सगरे, नियोजन सभापती गजानन कोठावळे, बांधकाम सभापती सुनील माळी, आरोग्य सभापती अय्याज मुल्ला, भाजपा तालुकाध्यक्ष अनिल लोंढे, काँग्रेस जिल्हा सरचिटणीस संजय कोळी, खासदार संजय पाटील यांचे पी ए खंडू होवाळ, तसेच नगरसेवक रुस्तुम शेकडे, सविता माने, महावीर माने यांनीही या नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत त्यांच्या मागण्याच्या बाबतीत पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली.
आज महाराष्ट्र राज्यामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतचे सर्व कर्मचारी यांचा एक दिवसाचा लाक्षणिक असा संप आहे आणि या संपासाठी आमचा त्यांना पाठिंबा आहे. कारण त्यांनी सांगितलेल्या ज्या काही त्यांचे प्रश्न आणि अडचणी आहेत त्या शासन दरबारी त्याची योग्य ते दखल घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांच्या प्रमुख अशा मागण्या आहेत की त्याच्यामध्ये समायोजन हे झालं पाहिजे, शंभर टक्के अनुदान आहे ते मिळालं पाहिजे, त्याच्याबरोबरच वैद्यकीय बिलं जी आहेत ती बऱ्याच वेळेला रखडली जातात, तर अशी वैद्यकीय बिलं आणि त्यांना वैद्यकीय सेवा सुद्धा पुरवल्या जाव्यात. या ठिकाणी त्यांच्या अशा अजून बऱ्याचशा सोळा मागण्या आहेत, त्या मागण्या त्या पूर्ण व्हाव्यात असं मी त्यांना आणि त्यांच्याबरोबर सर्व जे काही कर्मचारी इथं उपोषणाला बसलेले आहेत त्यांना मी जाहीर असा पाठिंबा व्यक्त करते आणि शासन दरबारी त्यांचा याचा प्रामुख्यानं विचार व्हावा अशी मी अपेक्षा व्यक्त करते.
यामुळे आज दिवसभर कवठेमहांकाळ नगरपंचायत ही कर्मचाऱ्याविना मोकळी पडली होती.
Audio Jungle.